प्रथम वर्ष बी एड विषय क्रमांक एकशे सहा बी मध्ये मजकुराचे वाचन व चिंतन याच्यामध्ये मी विषय निवडला आहे पर्यावरणाचे संवर्धन व जबाबदारी कोणाची. पर्यावरणाचे संवर्धन आणि जबाबदारी नेमकी कोणाची? तर पर्यावरण म्हणजे काय? तर आपल्यामध्ये पर्यावरणामध्ये काय तर हवा, पाणी, पशु, पक्षी, नदी, नाले, तलाव, झाडे, झुडपे हे सगळं काही पर्यावरणामध्ये येतं. तर मग आता पर्यावरणामध्ये काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी येतात. तर हे पर्यावरण आत्ता जसं आहे हेच काही दिवसानंतर असं राहील का? तर याच्या संदर्भात मी तुमच्यासमोर हा एक नवीन एक चार्ट बनवलेला आहे की याच्यामध्ये आत्ताची परिस्थिती आणि इथून पुढच्या पन्नास वर्षानंतरची येणारी परिस्थिती ही तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर यामध्ये थोडक्यात आत्ताची जी आपली परिस्थिती की याच्यामध्ये हा जो उलटा पार्ट तुम्हाला दिसतोय की याच्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला झाडे, झुडपे, डोंगर, नद्या, पशु, पक्षी, बा खेळताना बालक सगळे काही दिसत आहेत. परंतु इथून पुढच्या पन्नास वर्षाचा ज्यावेळेस आपण विचार करू तर त्या त्या मजकुरामध्ये हे सांगितलंय या पोस्टरमध्ये की इथून पुढच्या पन्नास वर्षाचा ज्यावेळेस आपण विचार करू तर यामध्ये त्या माणसांना नीटनेटका त्यांना ऑक्सिजन सुद्धा घेता येणार नाही, झाडे राहणार नाही, कुठं काहीच म्हणजे पाणी काही राहणार नाही, एकदम गढूळ पाणी वगैरे झालेलं असेल, खराब पाणी असेल, माणसाला जर श्वास घ्यायचा असेल तर कुठंतरी ऑक्सिजन वगैरे आपल्याला नैसर्गिक जो भेटणार आहे तो पण भेटणार नाही. त्याचबरोबर औद्योगिकरण एवढं वाढलेलं असेल की औद्योगिकरणामुळे जो हवामानामध्ये होणारे बदल आहेत किंवा जे प्रदूषण आहे ते प्रदूषण खूप वाढलेलं असेल. म्हणजे आताची जी लाईफ आहे, जे आता पर्यावरणामध्ये आपण जे राहतोय की जसे सगळे पशु पक्षी सगळं काही आपल्याला पाहायला भेटतंय, इथून पुढच्या पन्नास वर्षानंतर आपल्याला भेटणार नाही. म्हणून पर्यावरणाचं संवर्धन आणि जबाबदारी नेमकी कोणाची, तर ही जबाबदारी आपलीच आहे की आपल्याला हे आत्ताच्या पिढीसाठी जे आहे तेच पुढच्या पिढीसाठी पण काम आहे. म्हणून आपण हे सगळं काही सांभाळून ठेवलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला पण उपयोगी आलं पाहिजे. म्हणून ही जबाबदारी आपणा सर्वांची.